अरे मावशीला जाऊन विचार.
काय विचारू?
अरे आलात कुठे आणि जाणार कुठे?
आता बघतो आपण जमता काय.
मग हा बघ, हाय पेंदे आहे तुझ्या पाठीशी, जा.
मावशे, अगं ए म्हसे, तुम्ही आलात कुठं आणि जाणार कुठे?
काय रे बाबा? अरे तुझ्या तोंडाची वाचा काय मागे वळली का? म्हस आहे की मी माणूस आहे? हा मोडला तुझा बांबू तो.
मामा पेंद्या.
हा? अरे तुझ्या बांबूत ना धूर आला तो मेला म्हशी बोलतो
आले.
अरे मावशी काय म्हणती बघ, तुझ्या बांबूच ना धूर आला.
मला.
आल्या का ग साऱ्याजणी, उशीर झाला बाजाराला ग बाई चला मथुरेच्या बाजाराला ग बाई चला मथुरेच्या बाजाराला ग बाई चला मथुरेच्या बाजाराला. हे गंगा यमुना चंद्रावली आला का ग सारजनी, गंगा यमुना चंद्रावली आला का ग सारजनी ग बाई चला मथुरेच्या बाजाराला ग बाई चला मथुरेच्या बाजाराला ग बाई चला मथुरेच्या बाजाराला. पहिलीने घेतले दूध मडके भरले काटो काट, ये वाटेवरती कृष्ण सावळा बोलायची नाही मी त्याला, ये वाटेवरती कृष्ण सावळा बोलायची नाही मी त्याला ग बाई चला मथुरेच्या बाजाराला ग बाई चला मथुरेच्या बाजाराला ग बाई चला मथुरेच्या बाजाराला. चंद्रावली आला का गंगा यमुना चंद्रावली आला का ग सारजनी ग बाई चला मथुरेच्या बाजाराला ग बाई चला मथुरेच्या बाजाराला ग बाई मथुरेच्या बाजाराला दुसरीने घेतला खवा, वाटेमध्ये बादल बुवा, ये जर का त्याने मला अडवले बोलायची नाही मी त्याला, हे जर का त्याने मला अडवले बोलायची नाही मी त्याला ग बाई चला मथुरेच्या बाजाराला ग बाई चला मथुरेच्या बाजाराला ग बाई चला मथुरेच्या बाजाराला.
गवळण ती नाही पिशेदवाडी समजत नाही. कोणतं हा सालव्याचा पोरगा नव तो बाजूचाच आहे, दुसरीला सालव्याचा. त्याच्या बाजूला भरला आम्हाला खांदी बघ. ट्रॅक्टरवाला तो ट्रॅक्टरवाला कोण माहित नाही आता. नाही गवळण चांगले आहे. ते मागाशी ना ते भेडे मोठा आणखी काय घातला ते. हा हा खेळता तो.
मथुरेच्या बाजाराला ग बाई चला, मथुरेच्या बाजाराला ग बाई चला, मथुरेच्या बाजाराला.
नाही भजनी मंडळ
काय ग पोरुले, आज आपण खरंच मथुरा बाजारात चाललोय का?
तो मागचा मला सांगू नको.
पण पण आपला रस्ता माहित नाही आहे.
मला बाई माहित नाही. माझ्या शेजारची मावशी आहे ना, तिला हाक पाहून पाहू हाक मारून पाहूया.
अगं काय म्हणतेस काय?
हाक मार की तिला. मी बाई मारणार नाही. का ग?
का ग?
अगं काल तिच्या तिच्या पोराने काकडी पडून माझ्या तिच्यावर भांडण झालंय.
अगं काय म्हणतेस काय?
हो. अगं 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 राधे, तू हाक मार की.
मी हाक मारू?
हो.
ठीक आहे. अगं ए मावशे, अगं ए मावशे, अगं इकडे ये जरा.
अगं पोरीनो, हा आले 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 ग मावसा बाई, आले आले ग मावसा बाई, आले आले ग मावसा बाई, आले आले ग मावसा बाई.
आणि नाचू नको तू, तिथे तिथे जा, बोलायला घालू नको. नको तुला तू नको तुला निघून उठतो.
गमावसाबाई आले आले गमावसाबाई, आले आले गमावसाबाई, आले आले गमावसाबाई,
जा
बाई आली आले ग मावसा बाई, आली आले ग मावसा बाई, आली आले ग
आले आले गमावसाबाई, आले आले गमावसाबाई, आले आले गमावसाबाई, आले आले गमावसाबाई.
बैलाडी
तू तेवढी जातो.
बैलाते ग बैलाडी, बैलाते ग बैलाडी.
पण तो पण
बोलवणं झालं ग ऐलाडी, बोलवणं झालं ग ऐलाडी.
तू
बोलवणं झालं ग बोलवणं झालं ग.
आली आली ग मावसा बाई, आली आली ग मावसा, आली आली.
आली आली ग मावसाबाई, आली आली ग मावसाबाई, आली आली ग मावसाबाई, आली आली ग मावसाबाई.
अगं पोरीनू, मला कशाला हाक मारली काय ग?
अगं मावशे, आम्हाला बाजारला जायचंय.
हा
बोटून करायचं.
मग अगं तू काल माझ्यावर खूप ना ग भांडली
नाव नाव घेत नाही. बोटून करायचं.
हो हो.
आणि आज बाजारला जायचंय, कसं का तुझ्या तोंडाने आलं ग?
अगं मावशे, आम्हाला
हा
मला ओळखीचा माझ्या
तुम्ही जरा तिघे नवीन आहेत बघ.
हो, नवीन आहेत बरोबर.
हो, मग आम्हाला रस्ता माहित नाहीये.
अगं एवढे पोराने माझ्या काकडी खाल्ली, केवढी भांडली, हा? आणि आता म्हणजे बाजारला जायला पाहिजे, मी नाही यायची.
अगं
अगं चल ना ग मावशे.
आ, कसं येऊ? माझ्या म्हाताऱ्याला पाजायला लागतं.
अगं काय ग बाजारला लागतं?
काय ग पाजायला लागतं? त्या म्हाताऱ्याला विचारा काय पाजायला लागतं. अगं दूध पाजायला लागते, आजारी असतात. आणि थोडे ना पोरं आहेत, मला बारा पोरं आहेत. मग पूर्वीच्या बापल्याने काय मागे पुढे बघितलं नाही, हैराण झाले मी त्याच्या.
बारा पोरं. अगं मावशी हे बघ,
आता एक एका पोराने परवा दूध सोडलंय.
अगं मावशी आपल्याला अगं लवकर जायचंय.
काय करणार? लवकर जायचंय बरोबर, पण मला जमणार नाही त्या म्हाताऱ्याच्या पाठी.
हा
असं करू नको ग मावशे.
अगं म्हाताऱ्याने माझ्या बराच पराक्रम करून ठेवलाय,
चल ना ग मावशे.
अगं ते जाऊ दे,
यायलाच पाहिजे.
हो.
हो यायलाच पाहिजे. चल.
चला. अगं पोरीनो, आपण चाललो खरं, पण घेतलं काय याचा काहीच विचार केला नाही. मग तू काय घेतलीस?
अगं मी घेतलं ताक.
टाक त्या म्हाताऱ्याच्या तोंडात नेऊन टाक.
अगं मी घेतलं लोणी.
काय तू घेतलं लोणी, तुला जगात कोण नाही हो पाहणार अगदी.
लोणी लोणी.
हा पुढे.
मी घेतलंय तूप.
हा काय ग एकदम तुझं रूप. हा चला आता मागे पुढे बघू नका, आता तुम्ही पटापट चला.
मावशे, अगं साऱ्यांना विचारलं, तू काय का घेतलंय?
हा काय झालं? आणि मेली म्हातारी काय घेणार आता?
काय घेणार म्हणजे?
थोडेसे त्या दु- दुकानातले गाजर घेतले,
हा
काय?
त्या ह्या दुकानातले गाजर.
हा हा.
हा चला आता जाऊया ना.
जायचं.
हा जायचं. अगं पोरीनो, आपण चाललो खरं, पण हा रस्ता संपणार कसा? मग एखादं गाणं बोल ना, म्हणजे पटकन रस्ता संपेल.
काय म्हणतेस काय?
हा मग अगं मी काय म्हणणार, म्हाताऱ्या माणसाला काय गाणं गाणं ते तुम्हाला काय जमणार आहे?
मावशी तूच म्हण ना ग. तुझा आवाज चांगला आहे, गोड आवाज आहे.
हा आवाज आहे हो, पण असं नाही जमणार ते.
राधा ग निघाली बाजारा, ग राधा ग निघाली बाजारा, डोईवर माड पदर कमरेला, डोईवर माड पदर कमरेला, डोईवर
निघाली बाजारा, राधा ग निघाली पाण्याला, डोईवरी माठ पदर कमरेला, डोईवरी माठ पदर कमरेला.
बाजाराला जायाची मला बाई गाई, काम धंदा सुचत नाही.
बाजाराला जाण्याची मला बाई गाई, काम धंदा सुचत नाही.
ए बाजाराला जायाची मला बाई गाई, काम धंदा सुचत नाही.
बाजाराला जाण्याची मला बाई गाई, काम धंदा सुचत नाही.
ए राधा ग निघाली बाजारा, ए राधा ग निघाली बाजारा, डोईवर माड पदर कमरेला, डोईवर माड पदर कमरेला.
राधा ग निघाली बाजारा,
पदर कमरेला दयाचा माट्याला वाघ गोकुळातल्या गवळणी बोलवाग. ए राधा ग निघाली बाजारा, ए राधा ग निघाली बाजारा, मार पदर कमरेला, डोईवर मार पदर कमरेला.
राधा ग निघाली बाजारा, राधा ग निघाली बाजारा, डोईवर मात पदर कमरेला.
या साऱ्या गवळणी दही दूध घेऊन मथुरेच्या बाजारी चालले आहेत. त्यांचा काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे. गोकुलातलं दही दूध गोकुलात जात मथुरेला जाता कामा नये. बरं, ही कामगिरी करेल तरी कोण? हा आपला सवंगडी सुदामा, त्याला हाक मारून पाहतो. सुदामा, अरे ए सुदामा,
आलो देवा आलो. पडली कानी विणली मणी, पडली कानी विणली मणी, काना तुझी मोरली. माझ्या देवाना देवाना हाक मारली, माझ्या देवाना देवाना हाक मारली, माझ्या देवाना देवाना हाक मारली, माझ्या देवाना देवाना हाक मारली. पडली कानी विणली मणी, पडली कानी विणली मणी, देवा तुझी मुरली. माझ्या देवाना देवाना
अरे शाबास.
देवाना देवाना हाक मारली, माझ्या देवाना देवाना हाक मारली, माझ्या देवाना देवाना हाक मारली.
देवाच्या चरणी प्रणाम असो.
आशीर्वाद असो.
देवा, असा एकाएकी बोलावण्याचं कारण तरी कोणतं?
सुदामा, या गौलनी दही दूध घेऊन मथुरेच्या बाजारी चालले आहेत. त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आहे आणि ही कामगिरी मी तुझ्यावर सोपवत आहे.
ठीक आहे देवा, पण देवा हुकुम कोणाचा आणि कायदा कुणाचा?
सुदामा, अरे हुकूम माझा आणि कायदा तुमचा.
ठीक आहे देवा.
ठीक आहे, येतो मी.
रे पेंद्या,
रे सुद्या.
अरे देवाने आपल्यावरती फार मोठी कामगिरी संपवली.
हो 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 रे.
अरे मग तुला जमेल काय?
छे छे, मला नाही जमणार.
अरे मग
अरे आपला जोडीदार वाकड्या आहे ना,
अरे मग बघ हाक मारून येतोय काय?
बघतो हा.
हा
रे वाकड्या, ए वाकड्या,
छे, तुझ्यात दम नाही वाटत. आता मी हाक मारून बघतो बघ रे. अरे ए वाकड्या रे वाकड्या,
अरे पाहिलं
अरे इकडे ये, इकडे ये,
अरे तत्यो तत्यो,
अरे लवकर ये,
अरे माझे दात दुखले.
अरे ये ये ऐकूया लवकर बघू,
तू ये
अरे आलो आलो.
ये ये.
का सुदामा, का सुदामा,
का सुदामा शाबास.
कपिला गाय तुकली कपिला गाय तुकली
तुकाली वरच्या रानाला,
अरे मला कशाला बोलावलात?
अरे पेंद्या, अरे मगातपासून हाक मारत सांग आता काय ते.
अरे वाकड्या, अरे आपल्याकडे मोठ्या देवाने मोठी कामगिरी संपवलेली आहे रे.
बोल. हा कसली रे?
त्या सांग रे.
अरे गोकुळातल्या गवळणी मथुरेला चालल्यात दही दूध घेऊन.
कुठं
अरे मथुरेला, अरे त्यांचा रस्ता अडवायचा आहे आपल्याला.
काय करायचं आहे?
अरे रस्ता अडवायचा आहे.
अरे पलपलीत करायचं आहे मग काय रे?
अरे पलपलीत नाही रे, अरे त्यांचा रस्ता आपल्याला प्रतिबंध करायचा आहे.
असं म्हणतो.
मग
अरे पण त्या गौराने हाय कुठं?
हे बघ दाखवते वाकड्या,
ए पेंद्या,
हा कुठं?
हे बघ खाली नव्हे रे, हे बघ हे काठीच्या टोकाकडे बघ.
अरे कुठं?
अरे खाली नाही रे, ये ये काठीच्या टोकाकडे बघ.
अरे मग कुठं? अरे मी काट्या तोंडाकडे बघतोय.
हे बघ ही काठी आहे ना, या काठीच्या टोकाकडे बघ.
हा
दिसल्या काय?
दिसल्या काय रे?
दिसल्या?
ए वाकड्या,
नाही रे, दिसत नाही.
अरे ये वाकड्या, चल मी दाखवतो, ये माझ्या पाठून.
दिसत नाही रे.
चल मेंढ्या.
केला बारी सुंदर ताटे भर पाटलाई सजली, केला भारी सुंदर ताटे, दही दूध माठ भरणी घेऊनी चढूया ग यमुनेचा घाट. हो दही दूध माठ भरणी घेऊनी चढूया ग यमुनेचा घाट. भांग्या कोंबड्याची तानी आली आता मला, बऱ्या पाटेला धनी माझा उठला. मला पाटेला धनी माझा उठला, मला पाटेला धनी माझा उठला. जाऊन या गोट्यामध्ये सोडी पाडसाला, पाहून या पाडसाला फुटे पान गाईला. पाहुनिया पाडसाला फुटे पान गाईला, पाहुनिया पाडसाला फुटे पान गाईला. दूध काढोनिया भरली कलसी काटो काटे, दूध काढोनिया भरली कलसी काटो काटे, दही दूध माट भरणी घेऊनी चढूया गया मुनेचा घाट. ओ दही दूध माट भरणी घेऊनी चढूया गया मुनेचा घाट. भल्या सुंदर घाट, भल्या पाटलाई सजली, केला भारी सुंदर घाट. दही दूध माठ भरणी घेऊनी ओ दही दूध माट भरणी.
मी चढूया ग यमुनेचा घाट.
अरे दिसल्या काय?
अरे कुठं हाय?
अरे अजून नाही दिसल्या तुला?
अरे कुठं हाय?
अरे एवढी भली मोठी मावशी कुठे दिसली नाही?
अरे गाजर घे माझा, एक गाजर घे.
दिसल्या काय?
दिसले हा.
दिसल्या ना? मग कशा आहेत?
त्या दिसल्या? वाकड्या, मार खाली ना.
अरे कशा आहेत वाकड्या?
काय बघताय? अगं हे मावशी,
हे काय नुसत्या पानल्या
हा,
अरे त्या मेल्याने
पानल्या फुटत
अरे पांग्या फुटूक असणारच.
मग.
अरे त्या गोकुलातल्या गवळणी आहेत.
अरे मेल्या
अरे रोज दही दूध खातात म्हणून त्या पांढऱ्या फुटूक.
दही दूध खातात.
अरे मग तुम्ही का लांड्यानं कोणतं खाताव?
ए, काही ना काहीतरी बोललास तर.
रे वाकड्या, अरे मावशीला जाऊन विचार.
हा, काय विचारू
अरे आलात कुठे आणि जाणार कुठे?
आता?
मग हा बघ, हाय पेंडे आहे तुझ्या पाठीशी, जा.
बघतो आपण जमता काय. मावते, अगं हे म्हणते तुम्ही आलात कुठं आणि जाणार कुठे?
काय रे बाबा? अरे तुझ्या तोंडातली वाचा काय मागे वळली का? म्हस आहे की मी माणूस आहे? हा मोडला तुझा बांबू तो.
मामार तो पेंड्या.
अरे वाकड्या,
हा? अरे तुझ्या बांबूत ना धूर आला तो
आले
वाकड्या, अरे मावशी काय म्हणती बघ, तुझ्या बांबूत ना धूर आला.
मेला म्हशी बोलतो मला.
अरे काय आहे?
मग काय?
अरे मेला चार डोळे लावलेले आहेत, पण मेल्या दिसताय कुठे?
अरे ना धूर काय येत आहे?
अरे बांबूत ना तुझ्या.
अरे मग फसवला मावशी.
ए, सरळ भाषा करायच्या, म्हशी बिशी बोलायचं नाही.
वाकड्या, काय विचारलं तुझा?
ना तिकडचं खोपाट तिकडे ठेवून करून.
रे मावशी, मला बाजाराला जाता येणार नाही.
काय झालं? का रे बाबा?
आम्हाला कृष्णदेवांचा हुकूम आहे.
कृष्णा देवाचा हुकूम आहे मला. आता चौसष्ट वय चालू आहे, बारा पोर आहे, एक म्हातारा आहे.
बाबा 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 बारा हे तुझ्या
आणि आतापर्यंत कुणी काय मला सांगितलं नाही आणि मेल्या कालच्या पोरा तुम्हाला सांगायला आला प्रतिबंध आहे म्हणून.
मग
हा
मावशे, तुला बाजाराला जाता येणार नाही.
मग आम्ही पलीकडच्या रस्त्याने जाऊ,
तोही मावशी बंद आहे रस्ता.
रस्ता बंद आहे.
म्हणजे दोन्ही रस्ते बंद आहे.
हो सगळे.
सगळं बंद आहे.
मग हुकूम कोणाचा आणि कायदा कोणाचा?
हुकूम देवाचा आणि कायदा आमचा.
अरे मार गोळी.
तुम्हाला बसावाच लागेल त्या खाली.
अरे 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 नको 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 हात घालू रे आत. अरे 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 नको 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 हात घालू रे आत. तुला गोडीनं सांगते मारी न गालात. तुला गोडीनं सांगते मारी न गालात.
अरे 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 नको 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 हात घालू दे रात. अरे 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 नको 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 हात घालू दे रात. तुला गोडीनं सांगतो मारीन गालात. तुला गोडीनं सांगतो मारीन गालात.
अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. तुला गोडीला सांगते मारी न घालात, तुला गोडीला सांगते मारी न घालात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. अरे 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 नको नको हात घालू डेऱ्यात. तुला गोडीला
अरे आपण जवळ घेतला.
तुला गोडीला सांगतो मारी न घालात.
काय रे, तुम्हाला दूध हवंय ना?
हे वाकड्या, अरे ही मावशी बघ, दूध विचारते आहे.
ए, दूध हवंय ना तुम्हाला? मग ए
पिझ्झा
हवाय काय हवाय?
खाऊ
हा, आणि मार खा.
दूध मा
भरपूर खाऊन येतो.
हा.
घालवायचं आहे ना.
लाल होता आता हा.
हा.
ठीक आहे पोरीनो, आपण चालून चालून थकलोय, तेव्हा थोडा वेळ विश्रांती घेऊया.
ए वाकड्या,
बसा खाली.
काय रे?
रे वाकड्या,
बघ बसल्यात काय गवळणी.
रे साऱ्या गवळणी बसल्या, मावशी काय बसत नाही.
अरे ह्या सगळ्या बसल्या.
हा मग या मावशी बसवावं
ये बसू ये.
अरे मावशी उभी आहे.
ना, बसव ना.
मग बसव.
ये ये दोघे इकडे ये.
त्या कोण एकटा जमणार नाही.
का रे?
छा, अरे मावशी लय भारी आहे ती.
घेऊन जा.
अरे बसव.
नाही रे बुवा, आपण तिघा मिळून बसूया तर.
हा चालेल.
हा चला. ए मावशे,
मावशी
काय झालं?
खाली बस.
तुम्ही बसत नाही.
ए वाकड्या, गण्या, हे आपली कामगिरी सांगितलेली आहे देवाने सांगितलेली,
हा बोल उद्या.
हा
आणि आपल्याला देवाला जाऊन सांगितलं पाहिजे.
हो हो.
हा मग
मग
आता कुठे जाऊया?
अरे आपण चेंडू खाली खेळायला जाऊया.
ठीक आहे,
आज चेंडू मध्ये मग तर जाऊया.
हा मग
मग चल चल मग.
अरे चला.
चला चला.
ग पोरीनो, थकला ते गो अगं चालून चालून. काय ग घाम आलाय तुम्हाला? मला पण जरा तरी घाम आलाय काय? हा, घाट लागला ना, बरोबर बरोबर. हा, आणि अरे बाबा कोण आला ये?
अगं मावशी, तीन तास सप्त पाताल भ्रमण करणारा श्रीकृष्ण भगवान म्हणतात तोच तो मी.
हा <laughs> बाई बाई, श्रीकृष्ण असले असतात, विटेवरती उभे असतात, श्रीमुकुट असतो, एवढा बोंबीत हिरा असतो, आणि म्हणे मी कृष्ण देव.
मग कसे असतात?
बाई माझ्या हा
अगं मावशी, जसजसे युग बदलतात तस तसे मला अवतार घ्यावे लागतात.
हा, मग याच्या पुढे पुन्हा सांगितली पाहिजे.
बरं सांगतो माझी ओळख. कोणाचा मी कोण राधे ओळख मला, कोणाचा मी कोण राधे ओळख मला, कोणाचा मी कोण राधे ओळख मला, कोणाचा मी कोण राधे ओळख मला. कोणाचा मी कोण राधे ओळख मला, कोणाचा मी कोण राधे ओळख मला, कोणाचा मी कोण राधे ओळख मला, कोणाचा मी कोण राधे ओळख मला. वासुदेव माझा पिता देवकी माझी, त्यांच्या उदरी जन्म झाला ओळख मला. कोणाचा मी कोण राधे ओळख मला, कोणाचा मी कोण राधे ओळख मला, कोणाचा मी कोण राधे ओळख मला, कोणाचा मी कोण राधे ओळख मला. मथुरेत जन्म झाला गोकुळात वाढला, जगता मी पालन करता ओळख मला. कोणाचा मी कोण राधे ओळख मला, कोणाचा मी कोण राधे ओळख मला. कोणाचा मी कोण राधे ओळख मला, कोणाचा मी कोण राधे ओळख मला.
मग मावशी, पटली का माझी ओळख?
पटली होलं पोरीनो, देवबाप्पाला शरण जावा. देवबाप्पा मी शरण आली एखाद्या गताड्या म्हशीप्रमाणे.
भवानी, ठीक आहे, ये.
हा येते, चला हो येते. हा हा आपण नंतर भेटू.
चल मग माझ्या बरोबर. हो राधे, चल.